नमस्कार, मितेश बाळकृष्णजी कराय, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपले यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बेपोट्यो लक्ष द्या, आज पुन्हा एक खतरनाक व्हिडिओ घेऊन आलो. या देशाचं संविधान आम्ही बदलवत नाही असं देशाच्या पंतप्रधानानं आणि अनेक राजकीय नेत्यांनं मग लोकसभा झाल्याच्या नंतर स्टेटमेंट केलं. पण मला तरी वाटते का हे पद्धतशीररित्या या देशाच्या संवैधानिक संस्था आणि संविधानावर थोडा थोडा अटॅक करून राहिले. दोन हजार चौदाले मोदी सत्तेत आल्याबरोबर यानं डायरेक्ट या देशाच्या सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीशाची निवड पद्धतीत बदल करणारा एक डायरेक्ट कायदाच आणला होता. आता तो कायदा का होता ते पाहणार आहे, पण हा विषय आता काऊन याच वेळेस काऊन चर्चेला घेतला मी, आताच काऊन व्हिडिओ टाकला? तर सध्या म्हणजे एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसले या देशाच्या सुप्रीम कोर्टात एक पुन्हा याचिका दोन हजार बावीसले टाकलेली चर्चेले आली आणि ते दोन हजार बावीसले टाकलेली याचिका आता सुप्रीम कोर्टानं चर्चेले घेतली. त्याच्यात सुप्रीम कोर्टात एक वकील ज्यानं हे याचिका टाकली, मॅथ्यूज नदुमपरा, हे एक सुप्रीम कोर्टाचे प्रसिद्ध वकील आहे आणि हे वारंवार सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस सोबत भांडत राहते. मागं चंद्रचूड साहेबासोबत खूप भांडले हे, ठीक आहे. आता वकिलाचं कामच आहे का न्यायाधीशासोबत, ठीक आहे, चर्चा करणे आणि चर्चेतून चांगलं काही बाहेर काढणे. पण आता यायचा झगडा चांगला चीफ जस्टिस ऑफ इंडिया सोबत बी झाला, जे सध्याचे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहे संजीव खन्ना. कोणत्या केसवर झाला तर हे सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसले आज, ठीक आहे, ते म्हणते का न्यायाधीशाची जे सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आणि भारताचे हायकोर्टाचे न्यायाधीश आहे यांना निवडण्याची कोलेजियन पद्धत रद्द करण्यात यावी आणि भारत सरकारनं दोन हजार चौदाले जो कायदा देशाच्या संसदेत मांडला होता, नॅशनल ज्युडिशरी, ठीक आहे, कमिटी बिल, हे जो एक कायदा भारत सरकारनं आणला होता का भारतामध्ये न्यायाधीशाची निवड करण्यासाठी एक कमिशन असन, ते कमिशन भारताच्या राष्ट्रपतीले सल्ला करण का या या वकिलाले किंवा या या कायदे पंडिताले तुम्ही सुप्रीम कोर्टात न्यायाधीशपदी निवडा, मग राष्ट्रपती त्याच्यावर सही करण आणि त्याची निवड होईल. आता सध्याची पद्धत काय आणि नरेंद्र मोदीनं काय धिंगाणा केला होता आल्याबरोबर आणि असं करता येते का? सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगतो देशाचं संविधान का सांगते. या देशाच्या संविधानाचं कलम पन्नास गुगलवर सर्च करा, तुम्हाला मी असं वाटत असेल का मी खोटं बोलतो तर सर्च करा. भारतीय संविधानाचं कलम पन्नास असं म्हणते का या देशाची न्यायपालिका ही कार्यकारी व्यवस्थेपासून ठीक आहे, विभक्त ठेवण्यात यावी. विभक्त ठेवण्यात यावी म्हणजे न्यायपालिका मध्ये अजिबात राजकीय लोकांचा हस्तक्षेप आणि लुडबुड करू नये. न्यायपालिका ही कार्यकारी पालिकेपासून म्हणजे राजकीय लोकांपासून अलिप्त असली पाहिजे, विभक्त असली पाहिजे. न्यायपालिकेत राजकीय हस्तक्षेप अजिबात आम्ही सहन करून घेणार नाही, असं देशाच्या मार्गदर्शक तत्वात भाग चार मध्ये कलम पन्नास मध्ये स्पष्ट सांगितलं आहे. असं स्पष्ट सांगितलं असताना नरेंद्र मोदीनं म्हणजे या मॅथ्यूज म्हणते का भारतामध्ये, ठीक आहे, ज्युडिशियरी कमिशन यायले पाहिजे, नॅशनल ज्युडिशियरी कमिशन बिल लागू व्हायले पाहिजे. म्हणजे काय आहे, ठीक आहे, ए भाऊ म्हणजे काय आहे, तर म्हणजे मी सांगतो पहिले कशी पद्धत होती हे समजून घ्या. म्हणजे पहिले आताही आहे, तो कायदा आणला होता, तो कायदा सुप्रीम कोर्टानं भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे सदोतीस नुसार न्यायालयीन पुनर्विलोकनाअंतर्गत बीजेपीनं जो सत्यानाश केला होता न्यायपालिकेत तो खारिज केला. असं करता येते का? हो, सुप्रीम कोर्टाला काही पॉवर आहे. आता लक्ष द्या, ठीक आहे, ए भाऊ आता लक्ष द्या, भारताच्या ए भारताच्या सुप्रीम कोर्टामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि भारताचे जे काही पंचवीस हायकोर्ट आहे त्याच्यातल्या प्रत्येक न्यायाधीशाची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती कोलेजियमच्या सल्ल्याने करतात. ए मी का म्हणून राहिलो, चोट्टेवर लक्ष द्या, या देशातले सर्व हायकोर्ट, ठीक आहे, मग मुंबई हायकोर्ट, इलाहाबाद हायकोर्ट, ठीक आहे, जिथं जिथं आहे, कोलकाता हायकोर्ट, मद्रास हायकोर्ट, ठीक आहे, जेवढे हायकोर्ट आहे एवढ्या हायकोर्टाच्या न्यायाधीश, सर्व न्यायाधीश आणि सुप्रीम कोर्टाच्या सर्व न्यायाधीशाची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती कोलेजियमच्या सल्ल्यानं करतात. कोलेजियम अशी एक बॉडी आहे, या बॉडीमध्ये कोणीही राजकीय माणूस राहत नाही, याच्यात फक्त राहते न्यायाधीश लोक. ही पाच जणांची बॉडी असते. लक्ष द्या, ठीक आहे, भारताचे राष्ट्रपती कोलेजियमच्या सल्ल्यानं, ठीक आहे, कोलेजियमच्या सल्ल्यानं न्यायाधीश निवडतात. मग आता याच्यात कोण, तर याच्यात एक माणूस सरन्यायाधीश आणि चार इतर न्यायाधीश. आता हे लक्ष द्या, सरन्यायाधीश हा सुप्रीम कोर्टाचा चीफ जस्टिस ऑफ इंडिया हा त्याचा कोलेजियमचा अध्यक्ष राहील आणि चार सदस्य राहील. ठीक आहे, तर मग चार सदस्यात दोन राहील सुप्रीम कोर्टाचे ज्येष्ठतम न्यायाधीश आणि दोन राहील भारतातल्या पंचवीस न्यायाधीशापैकी पंचवीस जेवढे न्यायालय आहे त्याचे मुख्य न्यायाधीशापैकी दोन न्यायाधीश, किंवा सुप्रीम कोर्ट याच्या व्यतिरिक्त चारही न्यायाधीश, खालचे जे चार न्यायाधीश आहे हे दोन हे दोन, हे दोनही सुप्रीम कोर्टाचे ज्येष्ठतम न्यायाधीश ठेवू शकते. म्हणजे पाच जणांची बॉडी सल्लाकरण राष्ट्रपतीले का या, ठीक आहे, या मुंबई हायकोर्टात जो हा वकील आहे याले मुंबई हाय, ठीक आहे, मुंबई हायकोर्टात न्यायाधीश करा. जो ठीक आहे कलकत्ता हायकोर्टात ह्या न्यायाधीश आहे याले सुप्रीम कोर्टात न्यायाधीश करा. ह्या सल्ला ही कमिटी देईन.
समजलं का? ही कमिटी कोणाला सल्ला देईन? राष्ट्रपतीले. आणि राष्ट्रपती मग त्या कागदावर सही करन. ठीक आहे, आणि मग त्याची नियुक्तीवर अंतिम शिक्का मारते. ठीक आहे, कायदा मंत्री. तर कायदा मंत्र्याचं त्याच्यात काहीच नाही राहत, विधिमंत्री फक्त त्याला अप्रूव्हल देऊन मोकळे करते, कारण इथं राजकीय हस्तक्षेप अजिबात नाही आहे. आता मला सांगा, या निवड पद्धतीत कोणता राजकीय माणूस आहे का? न्यायाधीशाच्या निवड पद्धतीत नाही. असं काऊन ठेवलं? भारताची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली तर असं काऊन ठेवलं? तर जर याच्यात राजकीय हस्तक्षेप वाढला, इथं जर म्हणलं असतं का पंतप्रधान मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने न्यायाधीश निवडन, आणि जर पंतप्रधानानं न्यायाधीश निवडला आणि त्याच्याच बेंचकडं, ठीक आहे, पंतप्रधानाचीच केस गेली, तर तो का म्हणून अरे बापा बापा, ठीक आहे मोदी साहेब तुमचं लय पुण्य आहे जी मायावर, तुम्ही तर मला न्यायाधीश केलं बापा, माया माया नाव सुचवलं राष्ट्रपतीले म्हणून मी राष्ट्रपती झालो, बापा बापा तुम्ही भ्रष्टाचार केला, जाऊ द्या, मी निर्णय तुमच्या विरोधात देतो, धोड्यात गेलं कामधाम, ठीक आहे, तुम्ही भ्रष्टाचारच केला नाही, पैसेच खाल्ले नाही पीएम केअर फंडचे, जाऊ द्या तिकडं, ठीक आहे, कॅन्सल कर रे, ठीक आहे, डायरेक्ट आलेली याचिकाच खारिज करून टाकायचोय. हे सरळ इथं, ठीक आहे, इथं न्यायालयात न्याय मागायला येते, प्रत्येकाला न्याय भेटला पाहिजे, याच्यात लॉबिंग नाही लागली पाहिजे, याच्यात राजकीय हस्तक्षेप वाढला नाही पाहिजे, म्हणून हे सरळ सरळ राजकारणापासून न्यायपालिका विभक्त ठेवण्यात आली आहे. मग आमच्या बापूसाहेबांनी का केलं? तर आमच्या बापूसाहेबानं एक, ठीक आहे ए भाऊ, आमच्या बापूसाहेबानं न्याय ए आमच्या बापूसाहेबांनी एक खतरनाक विधेयक आणलं दोन हजार चौदाले, ठीक आहे, आणि ते विधेयक काय आहे तर ते पहा आता यानं कसा सत्यानाश केला. दोन हजार चौदाले या देशाचे सुप्रीम कोर्टाचे सर्व न्यायाधीश आणि या भारतातल्या हायकोर्टाचे सर्व न्यायाधीश याची निवड करण्यासाठी एक बिल पास केलं. म्हणजे कोलेजियन जे जुनी पद्धत आहे ते जुनी पद्धत कॅन्सल केली. का केली? कॅन्सल. ती पद्धत कॅन्सल होईल. याच्यानंतर आता भारताचे राष्ट्रपती, ठीक आहे, न्यायिक निवड आयोग, राष्ट्रीय न्यायिक निवड आयोग याच्या सल्ल्यानं सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आणि हायकोर्टाचे न्यायाधीश याची नियुक्तीकरण. आता याच्यात कोण? The National Judicial Appointment Bill, ठीक आहे, हे एक बिल पारित केलं. हे लोकसभेत तेरा ऑगस्ट दोन हजार, म्हणजे मोदी आल्या आल्या हे बिल मांडलं. किती कारभारी आहे, किती कारभारी आहे पहा. बरं, याच्यात राजकीय पहा का म्हणते, सर्वोच्च उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची निवड करणारी कोलेजियन पद्धत रद्द करून त्या जागी राष्ट्रपतीला सल्ला देण्यासाठी न्यायिक निवड आयोग असेल. ठीक आहे, याचं हे विधेयक. मग याच्यात सहा मेंबर राहील. किती मेंबर? आता पहा कसा खतरनाक आहे मोदी. सहा मेंबर राहील, याची रचना राहील, एक अध्यक्ष पाच सदस्य. मग अध्यक्ष कोण राहील? तर या बापूसाहेबांना अध्यक्ष बरोबर चीफ जस्टिस ऑफ इंडियाले केला. ठीक आहे, पहिले जो कोलेजियनचा अध्यक्ष होता त्यालेच ठेवला. चीफ जस्टिस ऑफ इंडिया या कोलेजियन या न्यायिक निवड आयोगाचा, राष्ट्रीय न्यायिक निवड आयोगाचा अध्यक्ष राहील. ठीक आहे, मग आता याच्यात दोन लोक, ठीक आहे, दोन लोक सुप्रीम कोर्टाचे ज्येष्ठतम न्यायाधीश राहील. म्हणजे ते सुप्रीम कोर्टानं कोलेजियमची पद्धत जे ठेवली होती तशीच बरोबर इथपर्यंत बरोबर आहे. ठीक आहे, एक अध्यक्ष सुप्रीम कोर्टाचा चीफ जस्टिस हे तिथपर्यंत बरोबर आहे. मग आता पहा, दोन सर्वोच्च न्यायालयाचे ज्येष्ठतम न्यायाधीश इथपर्यंत बरोबर आहे. मग आता पहा यानं, ठीक आहे, या चोट्यानं केला त्याच्या सत्यानाश. आता पहा इथं राजकीय का आर्टिकल पन्नास म्हणते, या देशाच्या संविधानाचं आर्टिकल पन्नास म्हणते का न्यायपालिकेत राजकीय हस्तक्षेप अजिबात चालणार नाही. न्यायपालिका आणि कार्यकारी मंडळ हे टोटली विभक्त असावं. यानं त्याच्यात कारभार केला आणि आता पहा इथं कारभार वाढला. आता या ठीक आहे, ए न्यायिक निवड आयोगात एक राहीन कायदा मंत्री, कायदा मंत्री हा मेंबर राहीन आणि कायदा मंत्री कोणाचा, ज्याचं सरकार त्याचा. मग आता मोदीच सरकार आहे तर मोदीचा मंत्री राहील. आणि या ठीक आहे सहा जणांमध्ये दोन लोक कायदे पंडित राहीन भारतातले. आता हे कायदे पंडित कोण आहे हे कोण ठरवण? ठीक आहे, जो न्यायिक निवड आयोग आहे याच्यात कायदे पंडित कोण आहे हे कोण ठरवण? दोन काय भारतातील कायदे पंडित. तर हे कायदे पंडित कोण आहे हे ठरवण्यासाठी एक कमिटी राहील. दोन कायदे पंडित निवडण्यासाठी एक समिती राहील आणि या समितीचे पदसिद्ध अध्यक्ष पंतप्रधान राहील. त्याच्यानंतर याच्या सर्व कॅबिनेट मंत्री सदस्य राहील या. ठीक आहे, म्हणजे हे दोन कायदे पंडित ठरवायचे आहे. आता कोणाले एखाद्या व्यक्तीले, हे ह्या व्यक्ती ठीक आहे, ह्या व्यक्ती ए आहे, ह्या व्यक्ती बी आहे, आता याच्यापैकी सुप्रीम कोर्टात एकाले न्यायाधीश नेमाचा आहे. ठीक आहे, तर ठीक आहे, ए तर याले नेमाचं का याले नेमाचं, तर एका बाजूनं चार मतदान पाहिजे, सहा पैकी चार लागन, तर सहा पैकी चार लागन तर तीन यायचे लोक होईल ना का? कारण हे जे दोन कायदे पंडित आहे हे कायदे पंडित निवडण्यासाठी एक कमिटी राहील, त्या कमिटीचा पदसिद्ध अध्यक्ष भारताचा पंतप्रधान राहील, सर्व कॅबिनेट मंत्री सदस्य राहील, एकमेव फक्त विरोधी पक्ष नेता आहे, लोकसभेचा सभापती यायचाच राहते आणि राज्यसभेचा सभापती बी यायचाच राहते. म्हणजे मेजॉरिटी सदस्य या कमिटीत ठीक आहे राजकीय लोक ज्याचं सरकार केंद्रात त्याचे आहे आणि तो ऑब्विसली आपल्या फेवरचे लोक दोन कायदे पंडित नेमन. आता हे सरकारचे माणसं दोन, ह्या सरकारचा तीन तर झालेच भाऊ, याच्यातला एक इकत घेणे आहे, तीन न्यायाधीशामधला एक पलटवणे आहे, झालं चार न्यायाधीश पलटवले का न्यायाधीश यायचा राहील सुप्रीम कोर्टात हायकोर्टात. कमी खतरनाक होता का मोदी? पण देशाच्या सुप्रीम कोर्टाले भारताच्या संसदेनं केलेला कायदा या देशाच्या संविधानाच्या चौकटीत आहे का नाही हे चेक करण्याचा अधिकार आहे. जर देशाच्या संसदेनं केलेला कायदा या देशाच्या संविधानाच्या चौकटीत नसान, तो चौकट मोडणारा असन तर सुप्रीम कोर्ट असा कायदाच रद्द करू शकते. ह्या पॉवर या देशाच्या संविधानानं कलम एकशे सदतीस नुसार सुप्रीम कोर्टाला दिलेला आहे. आणि सुप्रीम कोर्टानं आर्टिकल एकशे सदतीसचा वापर करून न्यायालयीन पुनर्विलोकनाअंतर्गत डायरेक्ट हे वालं विधेयकच कॅन्सल केलं. चाल ढोबार जमात नाही, आमच्या अधिकार क्षेत्रात गदा आणू नको. आ राज्यघटनेच्या कलम पन्नास मध्ये स्पष्ट सांगितलं आहे का न्यायपालिका आणि कार्यकारी मंडळ अलग पाहिजे, चोट्या धिंगाणा जमणार नाही, बंद कर ढोबल. ठीक आहे, याले म्हणते न्यायालयीन पुनर्विलोकनाचा वापर करून संसदेनं केलेला कायदा खारिज केला. आणि कराचाच होता कायदा, ए भाऊ कायदा कराचाच आहे, तो पा मोदीनं असं नाही केलं. ठीक आहे, आता माया म्हणण्यानुसार कसं व्हायला पाहिजे, तुम्हाला पटत असेल तर सांगा. सुप्रीम कोर्टात हायकोर्टात न्यायाधीशाच्या लिस्टा पा, तुम्हाला सगळे हायर कम्युनिटीचे दिसन, दुबे, त्रिवेदी, तिवेदी, चतुर्वेदी, अमके ढमके. ठीक आहे, तुमचे दिसते का बे मेश्राम, कराये, बावणे, पायजाना भेटते का तर तिथं? ठीक आहे, लेंडे, वाघमारे पायजा बरं दिसते का तर? मेंढे, डुकरे, आंधळे हाय का सुप्रीम कोर्टात ना याच्यात? पाहता या आडनावाचे नाव लोक आहे का? बहुजनाचे पोट्टे नाही आहे. मग माय का म्हणणं आहे, कोलेजियन मध्ये तुम्हाला दुरुस्ती करायची आहे तर कोलेजियन मध्ये पद्धत हीच ठेवा. ठीक आहे, हीच ठेवा, पण पाच जणांच्या बॉडीमध्ये, ठीक आहे, हे जे कोलेजियनची पद्धत आहे न्यायाधीशच असले पाहिजे, पण अध्यक्ष राहीन चीफ जस्टिस ऑफ इंडिया. हा माय पटलं तर सांगा, कोलेजियन मध्ये दुरुस्ती करायची आहे अशी करा का अध्यक्ष चीफ जस्टिस ऑफ इंडिया करा, तो कोणत्याही जाती धर्माचा असन चालन. एक न्यायाधीश ओबीसीचा लागन, एक न्यायाधीश एससीचा लागन, एक न्यायाधीश एसटीचा लागन आणि एक लागन महिला न्यायाधीश. आता कसं वाटलं तुम्हाला? ठीक आहे, जर दुरुस्ती करायची आहे, जर म्हणते ना, ठीक आहे, ए मले का म्हणायचं आहे, जर सरकारले बदल करायचा आहे न्यायाधीशाची निवड पद्धतीत, तर निवड पद्धतीत कोलेजियन पद्धत कायम ठेवा, न्यायाधीशाचीच बॉडी राहील, एकही राजकीय माणूस नाही राहणार, पण त्या न्यायाधीशाच्या बॉडीमध्ये अध्यक्ष चीफ जस्टिस ऑफ इंडिया राहील, एक सुप्रीम कोर्टाचा, हे सर्व न्यायाधीश सुप्रीम कोर्टाचे राहील कोलेजियन मध्ये, त्याच्यात एक ओबीसीचा न्यायाधीश राहील, एक एससीचा राहील, एक एसटीचा राहील, एक महिला राहील. ठीक आहे, विषय खतम. अजून वाढवायचा आहे तर तुम्हाला वाटते एक जनरल कॅटेगरीचा पुन्हा घेऊन घ्या, सहा जणांची बॉडी बनवा. ठीक आहे, पण मात्र इथं असं स्ट्रक्चर असलं पाहिजे, तवा एस सी एस टी ओबीसीच्या पोट्याले सुप्रीम कोर्टाचे दरवाजे खुले होईल, नाही तर मग याच्यात लॉबिंग चालते. ठीक आहे, याच्यात कोलेजियन पद्धतीमध्ये ते त्याचे त्याचेच बरोबर न्यायाधीशाचेच पोट्टे न्यायाधीश होते, बाकीचे आलू शिलत राहते. ठीक आहे, म्हणून कोलेजियन पद्धतीत बदल करायचे आहे तर कोलेजियन पद्धतीत न्यायाधीशच असायला पाहिजे. पण माया मताने इथं एस सी एस टी आणि ओबीसी महिला याचे कॅन्डिडेट राखीव असायला पाहिजे आणि ते न्यायाधीश असायला पाहिजे. आणि ते सुप्रीम कोर्टाचे ठेवा किंवा हायकोर्टाचे चीफ जस्टिस कोणी असान तर ते ठेवा. ठीक आहे, पण मात्र हे असं असू द्या. ठीक आहे, तुम्हाला याच्यावर काय वाटते ते सांगा. हा विषय ठीक आहे, ते जे भानगड झाली आज का दोन हजार बावीसची याचिका सुप्रीम कोर्टात आली आणि मग संजीव खन्ना म्हणते का तुमच्या तोंडातलं माया, ठीक आहे, तुम्ही इथं पॉलिटिकल भाषण करू नका, इथं का बोलायचं आहे ते कायद्यानं बोला, तुमचे वाक्य आमच्या तोंडात कुचकू नका, असं सरळ Sanjiv Khanna chief justice of India यायनं ठीक आहे त्या ॲडव्होकेटले झापलं धरून. ठीक आहे, तो जो नदुपर्रा का का नाव होतं त्याचं, ठीक आहे, त्याला झापलं धरून, कुठं गेला तो, ठीक आहे बापूसाहेब, तर त्याले झापलं म्हणून हा विषय चर्चेत आला. हे जे आहे ठीक आहे मॅथू मॅथ्यूज नदुपर्रा ह्या कोणासोबत भांडत आहे, ते मागं चंद्रचूड सोबत भांडले होते हे. ठीक आहे, मग आता हा विषय आला चर्चेत, म्हणून तुम्हाला सांगून राहिलो का तुम्हाला काय वाटते, मी सांगितलेलं दुरुस्ती तुम्हाला आवडली का याच्यावर खालतं ठीक आहे कमेंट्स करा. इथं सुप्रीम कोर्टात हायकोर्टात फार कमी बहुजनाचे पोरं आहे. ठीक आहे, ओबीसीचा मुद्दा जाते पण ओबीसीचे पोट्टे तिथं राहत नाही, एस सी एस टीचा मुद्दा जाते पण त्या ठीक आहे न्यायाधीशाच्या खंडपीठात एस सी एस टीचे पोट्टे राहत नाही, म्हणून ते तिथं असले पाहिजे. ते असले तर आपले पोरं तिकडं वरतपर्यंत जाईन, नाही तर आपले पोट्टे इकडं डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि हायकोर्टात वकिली करता करता मरते, पण आपण सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ शकत नाही. याच्यावर तुम्हाला काय वाटते ठीक आहे खालतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.